मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जी काही सोलार पंपाची पेमेंट करायची आहे ती कशा पद्धतीने पेमेंट करायची आहे याविषयी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील किंवा डेस्कटॉपमधील कुठलंही एक ब्राउझर ओपन करायचा आणि तिथे मागेल त्याला सौर कृषी पंप सर्च करायचा आणि पहिली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे बेनिफॅक्चरी आणि ॲप्लाय मेक पेमेंट एक ऑप्शन आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा जो काही ID आहे तो ID टाकून तुम्हाला शोधा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमचं नाव वगैरे चेक करा, बरोबर नाव आहे की नाही ते, आणि त्यानंतर रक्कम भरणा करा या ऑप्शनवरती करून तुम्ही जी पेमेंट करायची आहे ती पेमेंट पाहू शकता इथे किती करायची आहे. 3 HPचा हा जो काही पंप आहे याला 22,971 रुपये ही पेमेंट करायची आहे. पेमेंटच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर UPIद्वारे आता आपण पेमेंट करणार आहोत. UPI method निवडून UPI QR code आणि त्यानंतर SBI e-pay या ऑप्शनला क्लिक करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर UPI QR code या ऑप्शनवरती क्लिक करून पे नाव या बटनावरती क्लिक करून UPIने तुम्हाला पेमेंट करायची आहे. तुमच्या गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून हा QR code scan करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण स्किप केल्यानंतर काही चुका होतात, त्यानंतर पेमेंट फेल्ड होते. तर मित्रांनो, मी पेमेंट केली आहे आणि तुम्हाला अशा प्रकारचा काही ऑप्शन येईल. तर याची जी काही तुम्हाला प्रिंट काढून ठेवायची आहे, आता तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, पेमेंट करते वेळेस तुमचं जे नेटवर्क आहे ते स्ट्रॉंग असलं पाहिजे. आता मी माझ्या जी काही रिसिप्ट आहे याची प्रिंट मी काढणार आहे. प्रिंट काढून ठेवतो आणि तुम्हीसुद्धा प्रिंट काढून आणि किंवा सेव्ह करून PDF ठेवू शकता. आणि याचं आपण आता करंट स्टेटस बघणार आहे. तर स्टेटस भरण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा होम पेजवरती यायचं आहे आणि तुम्हाला ॲप्लिकंट करंट स्टेटस यावरती क्लिक करून तुम्हाला बेनिफॅक्चरी ID टाकून शोधा करायचा आहे. तुम्ही पाहू शकता तुमचा A1 अर्ज सादर केला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.